BMTC परिवहन सेवेतील कामगारांसोबत बैठक. गेल्या अनेक वर्षांपासून BMTC परिवहन सेवेतील कामगारांना सिडकोकडून न्याय मिळवा यासाठी लोकेनते ऐरोलीचे आमदार गणेश नाईक यांच्या माध्यमातून हा प्रश्न सरकार दरबारी मांडण्यात आला आणि अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत गणेशजी नाईक यांच्या समवेत नुकत्याच झालेल्या बैठकीत BMTC परिवहन सेवेतील कामगारांना उदरनिर्वाहासाठी योजना लागू व्हावी या संदर्भात केलेल्या पाठपुरावा व मागणीच्या अनुषंगाने या महत्त्वाचा विषयावर निर्णय झाला आणि मुख्यमंत्र्याच्या आदेशानुसार 100 चौरस फुटाचे गाळे किंवा 10 लाख रुपये अशी BMTC कामगारांसाठी ऐच्छिक योजना लागू करण्यात येणार आहे. याच निर्णयाच्या पार्श्वभूमीवर आज BMTC शी संबंधित कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयासंदर्भात अवगत करण्यासाठी क्रिस्टल हाऊस येथे एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित BMTC कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री सोबत झालेल्या बैठकीतील निर्णयाच्या अनुषंगाने ऐच्छिक योजनेनुसार त्यांच्यासमोर ठेवण्यात आलेल्या दोन पर्यायांविषयी माहिती देण्यात आली. योजनेअंतर्गत कामगार बांधवांचा जो काही पर्याय असेल, जो काही पर्याय ते निवडतील, तो निर्णय संबंधित फॉर्मवर भरून देण्यासंदर्भात त्यांना माहिती देण्यात आली, जेणेकरून लवकरात लवकर या योजनेची अंमलबजावणी होऊन त्यांना योजनेचा लाभ मिळेल. यावेळी मोठ्या संख्येने BMTC परिवहन सेवेतील कामगार व त्यांचे प्रतिनिधी बांधव उपस्थित होते.